बाई घरात असेल, हाक मारल्याशिवाय पहिला आवाज कोण देत?
कामधंदा करत असेल, होकार देणार नाही. मी देते, माझ्याकडे लक्ष दे.
दे फटक्यात बघू. काय करते ग अशी, काय करते ग? ऐ पुरी, काय करते?
अगं बाई, तुला काय सांगू, एवढं चिकन घेतलं होतं मी, पण खाता खाताच माझा गळा बसून गेला.
हा, बसून गेला आवाज.
हा,
अगं तुला किती वेळ सांगितलं शिकू नको. अगं किती शक्ती शिकून शिकून सारी खराब झाली ना, अजून किती शक्ती.
गळा शेकू दे ग. काय
आवाज ते फटक्यात.
आवाज बोल ना.
अग अग ये मावशी,
अगं मी देते आवाज.
बाई गो, तुम्ही देता
हा,
कसा देणार आवाज?
कसा देऊ?
मी शिकू.
हा,
आवाज कसा द्यायचा?
कसं द्यायचा?
खालची अशी मिठी मारायची, वरची पुरी मोकळी सोडायची.
कायची ग?
आवाजाची ग.
अशी बोमन मग माझ्याकडे लक्ष दे, मी आवाज देते.
दे बघू पटक्यात. दे.
देऊ?
ते बघ, ते भाऊ काय म्हणताय, एक पिंडा म्हणे.
चालू करत ना,
जवळ बोलवते का तुला? बस.
देऊ का आवाज?
हा. हो माय, बोट्या कमी भेटल्या वाटत.
अगं काय यांच्यासारखी आवाज द्यावा, माझ्यासारखी तोंडात मारून घ्यावा बरं.
बरोबर बाई, काय यांच्यासारख्या मुलींनी आवाज द्यावा आणि काय तुमच्यासारख्या बाईनी तोंडावर मारून घ्यावा.
आता काय माहिती का?
काय झालं ग? तुला माहिती आहे ना माझ्या हाताचा प्रॉब्लेम आहे. तो असा वर येणार होता पण खालीच राहून गेला. दे बघू पटक्यात आवाज.
देऊ का आवाज?
देव देव.
आता देऊ?
नको बाई, तुला एक बात सांगू, हे समजे उठून गेलेत का नाही?
हा.
हे बघ, त्या तिथं अंधारात एकटी बसतो. अगं मावशी, अगं मावशी आवाज दे. दे पटक्यात आवाज.
देऊ का आवाज?
दे. ए अगं किल्ले बे केल्या तर तुम्ही कच्च्या कैऱ्या. बरोबर.
अगं बाई, तू खरं खरं बोलते.
हा,
किती बी केलं तर आम्ही कच्च्या कैऱ्या.
कच्च्या कैऱ्या.
तुझा पिकेला आंबा आहे चांगला घाटून गोठून.
बरोबर. थांब, हे बघ, हे बघ, हे बघ, याच्या तोंडाला बघ कसं पाणी आलंय. बघितलं? काटून गोटून निपटून नापटून रस मी माझा दिला असता.
या पोरांना दे थोडा थोडा, या सगळ्या पोरांना दे थोडा थोडा.
सगळ्यात पहिले या शंकर पाडले हा ना,
यालाच दे पहिले तर.
हा ना. अगं मी माझा रस दिला असता, पण बसलेली मंडळी म्हणते बाई तुमचा रस राहू द्या, फक्त आरचीचाच रस येऊ द्या वर पाहिला.
मग का बर? नको ग नको, दे आवाज दे.
नको देऊ?
दे.
खरंच
खरंच नको देऊ, मी असा नीट रस्ता धरून घेते तेव्हा आवाज देतो.
नाही ग, नाही ग, देते ना.
दे ना मग.
अगे मावशे,
काय ग बोरी?
अय, दिवसाचे 12 वाजून गेले, आतापर्यंत तू घरात काय करत होती?
अगं बाई, माझ्या नवऱ्याचं उठलं होतं, मी त्याचं दाबत होती.
काय?
माझ्या नवऱ्याचं डोकं उठलं होतं, मी त्याचं डोकं दाबत होती.
असं बोल ना मग.
बरं, सगळ्यांची तयारी झाली?
झाली ना.
पहिला नंबर कोणाचा?
पहिला नंबर मावशीबाई, तुझ्या काळा कृष्णाला लई घोडी गेल्या.
नंबर हा, माझा कृष्ण का चांगला आहे ना, कोणीच काय खोडी करू शकणार नाही.
हा. मावशीबाई, अगं बाई तुला काय सांगाव, मी माझ्याकडून चालत होते कुमारच्या घरी मटकी आणायला.
मग
मी त्या बाबाला सांगितलं, बाबा 10 सोडून 20 रुपये घ्या, पण मला चांगली गोल मटकी बनवून द्या.
मग
त्या बाबाने मला मटकी बनवून दिली, त्याच्यात दही दूध टाकून विकायला चालले होते कुंजवनामध्ये.
हा,
तुझा काळा मट कृष्णा कोणत्या कान्या कोपऱ्यातून येऊन गेला काय माहिती, तरी तर माझा माटच फोडून टाकला.
ज्या टायमाला तू कुमाराच्या घरून मटकी आणली त्या टायमाला कशी वाजत होती?
अशी टन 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 टन.
आणि आता माझ्या देवाने खडा मारला, आता कशी वाजते?
हा, अशी बद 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 बद.
अजून 2 वर्ष चांगली वाजी, मग अशी फप फप.
बाबा मावशी बाई असं काय पण बोलते का ग?
एकटी तुझीच खोडी केली का?
माझी नाही, सगळ्यांची केली विचार.
कोणाचं काय केलं का?
अगे मावशी, मावशी सुद्धा खोडी केली का तुझ्या काळा कृष्णाला?
हा, काय केलं?
अगं मी सकाळी बाई भांडे घासत होती, तुझा काळा कृष्णा कुठून आला, काय आला, कोणत्या कोपऱ्यात आला, माझ्या झंपराची कसली अशी सर्र करत.
झंपराची कसनी वळली.
हा समजावून दे.
बर बर बर. हा, अजून कोणाचं काय केलं का?
ए मावशी,
काय
अगं तुझा काळा कृष्ण नीट समजावून दे मावशी.
काय केलं?
अगं मावशी, एका दिवसाची गोष्ट.
एकादशीने.
ए, एका दिवसाची ग.
हा, काय झालं?
अगं मावशी, अगं उन्हाळा दिवस, आम्ही दोघं नवरा बायको बाहेर झोपेल मावशी. तुझा काळा कृष्ण कुठून आला आणि काय आला मावशी, माझ्या लंगाची नाडी तोडून निघून गेला बाई.
लंग्याची नाडी तट कस काय हात घालता त्या नावाला?
मग ए,
म्हणजे झोपेल होती का तू?
झोपमध्ये होते ना ग.
म्हणजे झोप माफी कारभार कट्टा घेतो, एवढा बेकार झाला तो.
काय ग,
बरं ठीक आहे ठीक आहे, मी माझ्या देवाला शिकवते.
चांगलं शिकून दे.
हो हो.
अजून कोणाचं काय केलं?
ए, अगं तुला काय माहितीये का तुझ्या काळ्या कृष्णाला माझं काय घेऊन गेला का?
काय?
अगं मला सांगताना सुद्धा लाज वाटते.
काय झालं?
अगं तुला माहितीये का माझं काय घेऊन गेला तो?
काय?
ते घेऊन गेला माझं ते.
ते?
हा.
हो म्हणे माय व ते ते
ते ते ते.
असं का?
विचार हिला, विचार हिला, सगळं माहिती विचार.
मावशीबाई.
हा.
माझ्याजवळ नाही, तुझ्याजवळ सांगितलं ते म्हणजे काय? तू मला लगट सांग आता.
अंदर की बात है भाऊ, जाऊ दे दादा.
ऐ, कुठली पण बात असो ती मला सांग, काय आहे ती बात?
ते नाव समजिलो ते.
ऐ, या पोरांना समजून गेलं पण मलाच नाही समजलं ना ते काय आहे.
काय जमणे रे साले ते ते ते.
नाही समजू राहिलं ते.
अंदर की बात है, अंदर की.
हा, मावशीबाई, कुठली पण बात असू दे, सांग बरं.
ते नाव
सांग.
तिना जांगेली जायले म्हणजे एवढा बेकार बेकार खोडी करतो तो.
असं काय पण बोलतो. मग?
कोणाची साडी फाडतो, कोणाचा माठ फोडतो, कोणाचं दही खातो, कोणाची काय लंगाने नाडी आणि डायरेक्ट ते.
का बरं घेऊन गेला?